सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर. संगमनेर शहरामध्ये वाहतूक कोंडीचा प्रश्न कायमचाच झालाय. यावर आता नगर परिषद प्रशासन आणि संगमनेर शहर पोलिसांनी कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी पावलं उचलली आहेत. संगमनेर बसस्थानकावरून बाहेर पडताना अकोले रोडकडे जाताना असणारा रिक्षा स्टॉप हा कायमच रहदारीला अडथळा ठरतोय. सदरचा रिक्षा स्टॉप हा बसस्थानक प सदरचा रिक्षा स्टॉप हा बसस्थानक परिसरामध्ये घेऊन अकोले रोडवरील रिक्षा स्टॉप कायमस्वरूपी बंद करण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. या संदर्भात डीवायएसपी कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता, त्याचबरोबर नगर परिषदेचे मुख्याधिकारी कोकरे यांनी मंगळवारी दुपारी बसस्थानक परिसर आणि रिक्षा स्टॉपची पाहणी केली. बसस्थानक परिसरामध्ये या सर्व रिक्षांचा थांबा करून येथील रिक्षा मार्गस्थ होतील. त्याचबरोबर दिल्ली नाका या भागामध्ये डिव्हायडर टाकून वाहतुकीला शिस्त लावण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. संगमनेर शहरामध्ये यापुढे केवळ हलक्या चारचाकी वाहनांना प्रवेश असणार आहे. काही नाशिककडे जाणारी अवजड वाहनं नगरहून दिल्ली नाका मार्गे बसस्थानक परिसर आणि पर्यायानं नाशिककडे जातात. यावर उपाय म्हणून ही सर्व वाहनं समनापूर मार्गे किंवा कारखाना रोड मार्गे नाशिककडे लावण्याचं नियोजन सुरू आहे.
संगमनेर शहरात वाहतुकीचा प्रश्न हा नित्याचा बनलाय. संगमनेर बस स्थानकाकडून पुणे नाशिककडे जाताना आणि त्यानंतर अकोल्याकडे टर्न घेताना या ठिकाणी वारंवार मोठ्या प्रमाणावरती अस्तव्यस्त वाहनं उभी राहिलेली असतात आणि त्यातला त्यात सगळ्यात मोठा प्रश्न होता तो रिक्षा स्टँडचा. हा रिक्षा स्टँड आता संगमनेरच्या बस स्थानकाच्या आवारात घेण्याचा निर्णय पोलीस प्रशासन आणि नगरपालिका प्रशासनाने घेतला आहे. येथील अकोल्याकडे जाणारा जो टर्न आहे यावरती वारंवार वाहतूक ठप्प होते. आज दुपारी नगरपालिकेचे मुख्याधिकारी कोकरे, संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख आणि डीवायएसपी डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी या भागात येऊन पाहणी केली आणि ही जी वाहतुकीची समस्या आहे ही कशी सोडवता येईल यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणावरती या संबंधित अधिकाऱ्यांसमवेत प्रत्यक्ष ठिकाणावर जाऊन या ठिकाणी चर्चा केलेली आहे आणि जो संगमनेर अ, स्टँडच्या बाहेर रिक्षाचा जो सगळ्यात मोठा स्टॉप आहे त्या स्टॉपमुळे वारंवार वाहतूक ठप्प होते. याचा त्रास हा पोलीस प्रशासनाला आणि पर्यायाने संगमनेर तालुक्यातील नागरिकांना सहन करावा लागतो. यावर आता जालीम उपाय निघणार असल्याचे चिन्ह या ठिकाणी दिसत आहेत आणि काही, अ, दिवसातच या ठिकाणचा जो रिक्षा स्टॉप आहे हा संगमनेर बस स्थानकाच्या आतमध्ये चंदूकाका सराफ हे जे दुकान आहे याच्या बाहेरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये या रिक्षा एक ठिकाणी उभ्या राहतील आणि तेथूनच त्या रिक्षा बाहेर पडतील आणि परिणामी जो अकोले रोडला टर्न मारतानाचा जो पूर्ण पॅसेज आहे तो वाहतुकीसाठी खुला होणार आहे.
संबंधित यंत्रणेनं सुचवलेल्या उपाययोजनांचं सर्वसामान्य नागरिकांनी स्वागत केलं असून आगामी काळामध्ये संगमनेर शहरवासियांना मोकळा श्वास घेता येणार आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.